आषाढी एकादशी निमित्त संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वातावरण विठ्ठलमय झालं असताना भिवंडी शहरामधील एनईएस इंग्लिश मीडियम शाळेच्या वतीने आषाढवारी निमित्त मुख्याध्यापिका मानसी राजे यांच्या नेतृत्वाखाली चिमुकल्यांच्या दिंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. या दिंडी सोहळ्यामध्ये पारंपरिक वेशभूषा, तुळशी वृंदावन डोक्यावर घेऊन जाणाऱ्या विद्यार्थिनी सहभागी झाल्या होत्या. तर मुलांनी संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम अशा संतांच्या वेशभूषा परिधान करून टाळ चिपळ्यांच्या तालावर विठू नामाचा गजर करत लेझिम खेळत सहभागी झाले होते. शाळेपासून सुरू झालेली दिंडीवारी वाणी आळी येथील विठ्ठल मंदिरामध्ये येऊन समाप्त झाली. या सोहळ्यामध्ये प्राथमिक शाळेतील तब्बल सहाशे एक्केचाळीस विद्यार्थी आणि साठ शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी सहभागी झाले होते. वारीमधून पर्यावरण संतुलन राखण्यासाठी संदेश यावेळी देण्यात आला.